नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अंशतः अनुदानित शाळा शिक्षक भरती आणि खाजगी शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. सुधीर शिक्षण संस्था नागपूर. शिक्षण संस्थेचे नाव सुधीर शिक्षण संस्था नागपूर. शाळेचे नाव सर्वश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय. ॲड्रेस सर्वश्री नगर, दिघोरी, उमरेड रोड, नागपूर चौतीस. अंशतः अनुदानित. हे विद्यालय अंशतः अनुदानित आहे. खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी. पद graduate teacher nine to ten. Graduate टीचरची जागा आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. वेतन मानधन यस चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. अनुदान प्रकार पार्शली एडेड साठ टक्के, साठ टक्के अनुदानित आहे, अंशतः अनुदानित. विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा आहे. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन बी एड. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव graduate teacher standard nine to ten. वेतन यच चौदा अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे. अनुदान प्रकार पार्शली एडेड साठ टक्के, अंशतः अनुदानित साठ टक्के अनुदानित विद्यालय आहे, संस्था आहे. विषय मॅथमॅटिक्स, गणित विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन बी एड. एकूण पदे एक जागा. अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी. पद हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षकाची जागा आहे. वेतन आहे यस सोळा चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. अनुदान प्रकार पार्शली एडेड वीस टक्के, अंशतः अनुदानित वीस टक्के. विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाची जागा. शैक्षणिक पात्रता पोस्ट ग्रॅज्युएशन, व्यावसायिक पात्रता ग्रॅज्युएशन बी एड, एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना, समांतर आरक्षण व्यतिरिक्त रिक्त पदांचा तपशील. विजा अ एक, विमुक्त जाती अ एक जागा. ई मा व इतर मागासवर्गीय O B C other backward class एक जागा. एस सी बी सी एक जागा. आणि महत्त्वाची सूचना यामध्ये दिली आहे. या सूचना पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीमध्ये आपण ज्या मागील व्हिडिओमध्ये सूचना पाहिल्या त्याच सूचना या ठिकाणी दिल्या आहे. सचिव शाळा समिती, सर्वश्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सर्वश्री नगर, नागपूर. जाहिरात क्रमांक दोन, नेहरू युवक क्रीडा व विद्याप्रसारक मंडळ, पिंपरी नांदू भाषिक अल्पसंख्याक संचलित माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव. ही जाहिरात जिल्हा जळगाव येथील आहे. शिक्षण सेवक पाहिजे. या ठिकाणी शिक्षण सेवक पद भरण्यात येत आहे. आमच्या मंडळाने चालविलेल्या अनुदानित माध्यमिक विद्यालयात रिक्त उपशिक्षक म्हणजेच शिक्षण सेवक हे पद माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून खालीलप्रमाणे पद भरावयाचे आहे. अनुक्रमांक एक, पद शिक्षणसेवक, शैक्षणिक पात्रता B S C B Ed. शैक्षणिक पात्रता दिली आहे B S C B Ed. विषय विज्ञान ऑब्लिक गणित, विज्ञान गणित विषयाची जागा आहे. पदसंख्या एक जागा, संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: गरजू व पात्रताधारक उमेदवारांनी प्रत्यक्ष लेखी व तोंडी मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हतेचे मूळ प्रमाणपत्रासह दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस म्हणजेच पाच एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी ठीक सकाळी अकरा वाजता माध्यमिक विद्यालय पिंपरी नांदू, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुख्याध्यापक श्री किशोर नारायण चौधरी, सचिव श्री प्रकाश दत्तू चौधरी, अध्यक्ष श्री संजय रघुनाथ चौधरी. जाहिरात क्रमांक तीन, रिसर्च गडचिरोली. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती टप्पा दोन. Research Rural Education Society for Employment and Rehabilitation in Community Health Gadchiroli संचालित जिजामाता हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस इरुटोला, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथे अनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ माध्यमिक शिक्षक दोन व विना अनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ उच्च माध्यमिक शिक्षक दोन अशा एकूण चार पदांची शिक्षक स्वरूपातील नेमणुका करावयाच्या आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी जिजामाता हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालय ॲड्रेस दिला आहे इरुपटोला, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली येथे अनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ माध्यमिक शिक्षकाच्या दोन जागा भरण्यात येत आहे व विना अनुदानित रिक्त पदावर पूर्णवेळ उच्च माध्यमिक शिक्षकाच्या दोन जागा अशा एकूण चार पदांची शिक्षक स्वरूपातील नेमणुका करावयाच्या आहेत. विषयनिहाय, माध्यमनिहाय पदाचा तपशील पवित्र पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आला आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक एक, वर्ग इयत्ता नववी व दहावी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए बी एड, विषय इंग्रजी, इंग्रजी विषयाची जागा आहे. अनुदान प्रकार अनुदानित, अनुदानित जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे इंग्रजी विषयाची. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, वर्ग इयत्ता नववी व दहावीकरिता. इयत्ता नववी व दहावी करिता शिक्षक या ठिकाणी भरण्यात येत आहे. पदसंख्या एक जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B S C B Ed, विषय विज्ञान, सायन्स विषयाची जागा आहे. अनुदान प्रकार अनुदानित. त्यानंतर अनुक्रमांक तीन, वर्ग इयत्ता अकरावी व बारावी, पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए बी एड, विषय इंग्रजी, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास. अनुदान प्रकार विना अनुदानित. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदे भरण्यासाठी अनुसूचित जमाती महिला एक जागा, समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे अनुसूचित जमाती एक जागा, ई मा व एक जागा व खुला महिला एक, असे एकूण चार पदे, म्हणजे असे एकूण चार पदे आरक्षण आहे. तर पहा, या ठिकाणी वरील पदे भरण्यासाठी अनुसूचित जमाती महिला एक जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. त्यानंतर समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे अनुसूचित जमाती शेड्यूल ट्राईब्स एक जागा, ई मा व एक जागा व खुला ओपनमध्ये महिलाकरता एक जागा, असे एकूण चार पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे. असे पदाचे वर्गीकरण केले आहे. संपूर्ण जाहिरातीचा तपशील व अधिक माहितीसाठी शासनाच्या ही वेबसाईट दिली आहे, H double T P colon T I T दोन हजार बावीस Maha teacher recruitment dot O R G dot in हे जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर या पवित्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. या व्यतिरिक्त रिक्त पदांसाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून वेळोवेळी विहित केलेली शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती किंवा प्राधान्यक्रम वरील पोर्टलवर विहित कालावधीत नोंदवावा. तसेच पवित्र पोर्टलवरील सूचनेप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही वेळोवेळी करावी. टीप: उच्च माध्यमिक शिक्षकाकरिता किमान एका तरी विषयामध्ये द्वितीय श्रेणीमध्ये असणे आवश्यक आहे. तर पहा मित्रांनो, उच्च माध्यमिक शिक्षकाकरिता महत्त्वाची टीप दिली आहे. उच्च माध्यमिक शिक्षकाकरिता किमान कमीत कमी एका तरी विषयामध्ये एका विषयामध्ये द्वितीय श्रेणीमध्ये असणे आवश्यक आहे. संपर्क करण्यासाठी मोबाईल नंबर दिला आहे. पहिला संपर्क क्रमांक nine four double two one five four two three zero आणि दुसरा संपर्क क्रमांक double eight three zero four zero nine one four seven. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, रिसर्च, गडचिरोली. तर मित्रांनो, ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.